श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. हरे हरे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. तेने साधूने पुरुषार्थ करू आला माझा घात. अति बळी रामदूत याचा निपात करीन.
गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन. श्री संत नामदेव महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात. रातर कमी सोंगलई. सोंगलई झाले तर बारूळ आले म्हणतात नाहीतर म्हणणार. तसं आता पोती चलाली कंप्लीट आपली एक दीड घंटा लेट. पोती लेट चालल्यानं काय होते? जैन जैन उशीर केला ते ते महाराज मरतात म्हणाला. असंच की कसं? हा लेट जमला. टाइमवर पोती प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे पोती पोती टाइमवर चलावं लागते. सुंदर अशा वया गेलेल्या आहेत. एखाद्या स्त्रीनं बोलत असताना गड्याला कसं बोलावं? आणि गड्यानं गडी म्हणून घेणाऱ्या गड्यानं. बाईनं बोलताना काय बोलावं? याचं तारतम्य ठेवून गेलेल्या वया वीस आहेत. दृश्य दृष्टा दर्शन तीन अवघड टप्पे गेले गतिरोधक गेलेत आमचे. आम्हाला येत होती ती. ते गतिरोधकावरून गाडी पास करायच्या टाइमवर आधी काढून देतो. वेळेचं बंधन कंप्लीट बारा वाजून आता हो का एकोणपन्नास मिनिटं झाले. तुम्हाला टाइम कोई किती वेळामध्ये किती वया काढायचा एवढं सांगा. संयोजकाला विनंती आहे. कार्यक्रम आपला घरचा होईल. काय लांबचा नो पाटील मनोहर पाटील म्या हाव जवळचा. हो.
ऐसे बोलो रे कपिंद्र आला राक्षसा समोर. बोल बोलो नि निष्ठूर सोये वानर सरसावला.
बर. विद्युतमालिनी नावाच्या अप्सरेनं सांगितली होती. बापू ते साधू नव कोण वय राक्षस होय. एवढं बोलून ती निघून गेली गेल्याच्या नंतर मजा घात करण्यासाठी तू एका साधूचं रूपांतर असणार घेऊन इथं आलेला आहेस आणि माझा घात करणार आहेस. मी काय तुला साधं सुद्धा वाटायलो की काय? मी कोण आहे काय नाही? मी एक रामाचा सेवक आहे मी एक रामाचा वीर आहे. एक रामाचा असणारा कोण? सेवक रणरंगधीर शूरवान वीर असणारा मी हनुमंत आहे. आणि तू मला कपट करायला आलास? अरे आलास ते आलास कोण्या वेशात? याच येऊन साधू वेशात. हे योग्य नाही. तू आता काय कर?
अरे पाप्या निशाचरा
धनी धनी!
झणे पळसी.
दुराचारा
जय श्रीराम.
तुझी करीन मी सहारा कपटाचारा सांडी परते.
अरे म्हणजे तू असणार एका साधूचं रूप घेऊन आलास. तू तुझ्या मूळ रूपावर ये आणि माझ्यासोबत युद्ध कर. आणि तू साधूचं वेश घेऊन माझ्या संग असणारं युद्ध करू नको म्हणले. कोणताही काम चांगलं राहो किंवा चांगलं काम करायचं झालं की बरोबर महाराज व्हायला आजकाल येळ लागण्यासाठी कलियुगामध्ये माय. दहा रुपयामध्ये महाराज एक अष्टगंधाचा डबा पाच रुपयाचा एक गोपीचंदनाची दोन रुपयाचा गोपीचंदन दोन रुपयाचा बुक्का. दोन दोन टिके लावले झाला महाराज. विषयच नाही. कसं आहे? या महात्म्याचे रूपा रूप बदलून बक्कळ काम करायला अलीकडे आपल्या जीवनामध्ये बक्कळ लोक तसे आहेत. मुंह में राम बगल में छुरी. आता चित्त सांगा गेलं तर भरपूर आहे पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. तर तू तुझ्या मूळ रूपावर आहे तुझ्यासोबत युद्ध करण्यासाठी मी तयार आहे म्हणून लागले.
ऋषी रूप धारणे तापस करू आला छळनास आता होय सावकाश करी युद्धास निज बळे.
तुझ्यात शक्ती आहे तुझ्यात ताकद आहे तर चल तू माझ्यासोबत तयार होय.
माझे हाते डोळते माझी नवाचशी जीवेची तळाशी धावणे निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
तुझ्यात जे सामर्थ्य आहे तुझ्यात पुरुषार्थ आहे ना तुझा पुरुषार्थ तू मला खरा करून दाखव.
आयसे बोलता मारुती सरसा होला राक्षस मूर्ती रणे जिंकावया कवी प्रती साटोक चित्ती मांडीला.
असं बाईनं झुकून गेली भांडण. याने ह्याच्या पाया त्याने ह्याच्या पाया. एकूण एकाला बसाय असले टाकलेले माणसं. एका बाईनं भांडण लावली. बाईनं म्हणताना त्या विद्युत माली नावाच्या अप्सरेनं बरं मनोहर पाटील. तसं नाही तरी इथं हा. तोबा तोबा. तसा विषय नाही. कधी कधी बाया योग्य सांगतात बायाचं ऐकावंच. ऐकू नये म्हणायचा म्या मजा त्या मताचा मी नाही. ऐका पण कसं? ऐकायचीच गोष्ट ऐका. तुमच्या भावानं उसाचं पाला आणला हो. आपल्या पप्प्याला वाड्याकडला दिला त्याच्या पप्प्याला पुढाकडला दिला. झुकतीच गोष्ट.
ऐकोनी कपीचे उत्तर.
टच करा.
काळ रे निशाचर. धरित विक्राळ शरीर अति भ्यासुर भासत.
काळनेमीनं मला बापा सकळ माझ्या निज धर्माचे जे सकळ जन्माचे मध्ये साचा असणार काय आता जवळ जवळ आलेले आहे आता मी कयाला उगा ये करू ये धरू कयाला. सगळ्या धर्मातलं संचित गोळा होऊन जुने लोक त्याला तकदीर म्हणत होते. जुने लोक आहे का? बरोबर आहे की मामा? संचिताला तकदीर म्हणत होते. ते आता सगळं चांगलं आलंय. मारुतरायाच्या हातानं असणार काय मरून मी माझं कृतकृतार्थ होणार आहोत. कारण आहे त्याला. जे जे संतांच्या हाताने मेले ते ते या नंतर पुनरपी जननम पुनरपी मरणमच नाही. कारण महाभारताच्या कालखंडामध्ये आपण बघू शकता. रामाच्या हाताने जे जे मेले त्याला नंतर पुनर्जन्म झाले पण संतांच्या हाताने मेले त्याला जन्मच नाही सायोजताच आहे. म्हणून काय मी आपलं रूप धरलं.
दश योजने वाढला उंच आडवा योजने पाच माताचे उभारणे कच कैसे शिवरक्ष सुळप्राय आठे झाडा समसमेत मासाचे चाकळे आता सगळे अशुद्ध निगळत कैसा भासदव्यासुर
हा तोंडा ज्याचा सोयरा होता निदान ह्यानं चार तर तोंडाचं राहणं सहजिक आहे. तोंडातून नाही नाही ते रक्त बिक्त काय काय गळू लागलं.
भयात बुबुळे कोल जैसे धगधगीत इंगळ तैसे दिसत नेत्र गोळ अतिविक्राळ आकृती.
आकृती म्हणताना शरीराची बनावट जी होती ते भयंकर भ्यासूर असणारी होती.
जैसा मेघ गडगडला तैसा निशाचर गर्जनेला कोला द्याव धाव घेऊन धावलेला हनुमान दृष्टी लक्ष्मण प्रताप देखून निशाचरी वेगे वाढला कपी केसरी धायोजन गगनांतरी उसळून दुरी चाललीला.
मारुतीरायाला बघून असणार काळ नवीन आपल्या अकरावी विक्राळ रूप धरलं कोलीत होतं जे कोलीत पडलेलं होतं तिथलं कोलीत उचललं मारुतीरायाच्या दिशेने निघाले. मारुतीराय कसे येतात?
जैसा तापला लोह गोळ तैसा परतला गोलांगुळ सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
हा हा. संवेग. मनोहर पाटील स्वतः झुकून वकर हाणणारे माणसं हो तर वकर हाणणारा म्हणतात. नाहीतर लोकांना झुकून देऊन त्याच गाठीवर हाणणाऱ्याला वकर त्याला काय म्हणणार? कुणबी म्हणणार. तशी हा माणसं आपण. स्वतः झुकता स्वतःच हाणता. मारुत्र्याला पाहिलं कोण? मारुत्र्या कसे येऊ लागले? एक लाल बुंद असणारा गोळा कसा येते? तप्तबुंद गोळा. आकाशातून यावा त्या न्यायानं मारुत्र्या आकाशातून येऊ लागले म्हणतात.
लक्ष्मण या निशाचर उडी घातली सत्वर झाले शत्रुघ्न शरीर कवी भारवरी पडता तरी राक्षस आतुरबळी आकृती दिली आरोळे कवी तुझी येथे समळी तै मी रांगोळी करीन.
ज्याचा घोडा त्याला माहीत राहते कुठं थांबणार. मोठे मोठे स्टेशन घेतो बारके सगळे पळितो पाठी. गडबडच करायची गरज नाही आपल्यापाशी. उगा ऐकावंच माणसानं. एवढा समाज बसला तळमळ वाटणारी चिंतन मांडायसारखं. कसं आहे? आम्ही या तुमच्या गावाला येतात तुमच्या पुढे आमचे दोन शब्द सांगणं कर्तव्य आहे. हे रामायण म्हणून फक्त काय धर्मग्रंथ म्हणून याच्याकडे बघायचं नाही. ही राजा रामाची कथा पुराणाची नाही. ही आपल्या जीवनातली जीवनाची व्यथा दूर करणारी ही रामाची कथा आहे. थांबा हो आणि मुद्द्यावर आलोच नाही. असं का करल्या? तुम्ही गडबड करू नका दहा दहा वेळा वाचूया होईल आपलं बाहेर गेलं पण शिवच्या काय हा ऐका मारुत्र्यानं काय आलेला काय मी पाहिलं. लालबुंद असणार मारुत्र्या वेग वेगानं आले. त्या राक्षसाच्या अंगावर. हा पुढे हाय बाई.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदायला कर्कश आणि धाव दिल्या बहु अस पर्वते सदना
त्या राक्षसाचं तोंड सोडून मारुत्र्यानं उडी मारली बुकना झाला शंभर म्हणले. तरी तोंडातून वक्त मरते पण नीट मरणार. कसं राहते? संग सोबती करते. आणि तसं कोणा कोणाला सोबती करते? म्या हनुमा तुला सोडणार म्हणलं.
झाला अत्याद्भुत गंधर्व होते आणि ते ते उठून या तेथ सैरा धावत पर्वती दणका उठल्या दुर्धर जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र परतेंद्र शोधिती.
एवढ्यामध्ये धनकन असा आवाज झाला पट पर्वतावर. जे औषधी वल्ली राखण्यासाठी जे काही लोक तिथं थांब वन जे असणारे गंधर्व होते एकदम उठून बसले. धन कुणी आवाज आल्या परी माणूस काय झालं की म्हणून उठला काय? कसं राव? कापसाची पट्टी आणून आता पहिलं उतरंड्या होते आता उतरंड्या नाही कपाटामध्ये राहा आणि मांजर उडी मारावून कपाट हलाव. कसा उठेल आणि मामा कसा जाऊन बघेल. कापसाची पट्टी? हा? जोक आहे का? नाही मा तस सगळे असणारे काय? मेलेल्या माणसाला जित्या करणारी औषध वली त्या असणार पर्वतावर होती. सगळे चौदा हजार वन जे असणारे गंधर्व उठून पाहू लागले.
तव देखला कपिके सारे भवंता वेडिला सामग्री वर्षताती शस्त्रास्त्रे निशी माझी चोरी कवी करसी.
त्या मारुती का रूप काय साधं धरलं नव्हतं मारुती बलाढ्य रूप घेऊन होते. लगेच लगे आले कोण आहे काय काय सुरू केले? हा.
तू कोण कैसा कोण आहेशी मध्ये रात्री का आलाशी पर्वती शरीरा विचारशी आज्ञा कोणाशी पुछली निशी मध्यान अंधारी तू विचारशी गैरशी गैरे पर्वताकार श्री कोण धरेवरी पडिला असे.
मारुतीच्या पुढे येऊन असणारे गंधर्व म्हणू लागले तू कोण आहेस कुठला आहेस कुठून आलास काय नाही तुझं कुठून आला सगळं पत्ता असणारा मला सांग. नाहीतर येतो का अंधारात रात्री येण्याचं कारण का हाय?
एक माहिती पुस्तक आहे धरा माझा हात पाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वता ऐसा करते कल्लोळ मिळले होते सकळ देखोन ते देखोनी गोळांगुळ मधुर बोल बोलत.
एक जण एक म्हणला तर एक जण काय म्हणलं? अरे रातरच्या हिंड आलंय रातरच्या आलंय चोर व्हाय खरा याच्या हातपाय बांधा म्हणलं माझ्यासारख्यानं.
जम्बूद्वीपाचे दक्षिणा कोणी किष्किंधा असे राजधानी सुग्रीव राज चुडामणी तय स्थानी नांदते त्याशी सख्य श्रीराम स्वामी माने श्रीरामासे असे तन मन अर्पित भक्ताशी वानरासी अति प्रेम.
मारुती नम्र झाला होता त्याने कोंडिले आनंद तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. मारुती नम्र झाले आणि म्हणू लागले दक्षिण दिशेच्या कोणत्याला असणार का किष्किंधा नावाची राजधानी आहे त्या किष्किंधा नावाच्या राजधानीचा राजा चुडामणी असणारा काय? वानराज सुग्रीव आहे. त्या वानराज सुग्रीच्या किष्किंधा राज्याचा मी एक हनुमंत नावाचा एक सेवक आहे. आणि आमची कोण कोण आणि सांगा पुढे.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण. रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडीला.
ऐका ऐका.
मला विघ्न करू नका. मी रामाला रामाच्या भावाला उठवण्यासाठी औषधी न्याय आलेलो आहे. राजा रावणाचं आणि राम प्रभू रामचंद्राचं युद्ध चालू होतं. त्या युद्धामध्ये भगवान रामाच्या भावाला असणार काय लक्ष्मणाला राजा रावणाने महेश्वरी ठाण मारलं बाण छातीमध्ये लागला छातीचा कणा फोडून पाठीचा कणा फोडून जे असणार बाण जमिनीत निघून म्हणजे भूमीमध्ये निघून गेल्या. हे असणार त्या असणार त्या रक्ताच्या थरात पडलेल्या असणाऱ्या लक्ष्मणाला उठवण्यासाठी मी यातल्या असणाऱ्या औषधवली नेण्यासाठी आलेलो आहे. मला चोर म्हणू का? मी चोर नाही. मी मुद्दामून इथं आलो नाही. मी रामाच्या भावाला उठवाय आला म्हणालाय. मारुत्र्या किती ताकदवान होता. तर नम्र झालाय. आपण बोलता काय म्हणला एकूण एकाला. साधी गोष्ट हो एकूण एकाच्या घरी आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगतो. लैला मीना पाटील आपणच आहे. हो. आता माय लई कान देऊन ऐकायला समजा तुमच्या इथे पाच लिटर म्हैस दूध द्यायची आहे. तुमच्या इथलं भाऊ तुमच्या इथं भाऊ आलाय. तुमच्या इथलं दूध सगळं नासलंय. बाजूच्या इथे दूध मागा गेल्या. बाजूच्या शेजारीच्या इथे समजा. तिला म्हणत म्हणत जर म्हणल्या दे की माय दूध तुझ्या इथं असं करता असं माझ्या इथं बकळ दूध आहे माझं दूध नासलंय. तुझ्या घरचं जर फळक पाणी दूध राहते दे माझा भाऊ आला जर म्हणलं तर कसं देईल काय म्हणाला? देला माय. तुझ्या जाडी लाडीगोडी लावा लागते. मात्र सांगितलं लाडीगोडी लावा सांगितलं पण काय तयार आहेत काय करतात?
वाचवा वया सुमित्रासी नेऊ आलो औषधीशी विघ्न न करावे आमासी नमन तुम्हासी मी करीतो.
पाटील कसं आहे? एका स्त्रीचं तुका म्हणे पतिव्रता तिची देवावर सत्ता. सुमित्रेचं नाव ग्रंथात आलेलं आहे. एका स्त्रीचं नाव. स्त्री काय करू शकते? या आपला तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आपल्या अखंड देशातनच नोंद घेतली. एक स्त्री एक छत्रपती घडू शकते. एक स्त्री धर्मवीर छत्रपती संभाजीराजे घडू शकते. एक स्त्री महाराणा प्रताप घडू शकते. असे अनेक उदाहरण आहेत. स्त्री सगळी पोतीच या माता मौल्यावर अवलंबून आहे. म्हणून तुका म्हणे पतिव्रता तिची देवावर सत्ता. अलीकडे आपल्याही बायाचं नाव निघते गावामध्ये. आमच्या फलाण्या बाईला गावामध्ये भांडण कराय जोड नाही. बरोबर आहे? असे नाव निघाले काय करता? पण एक सांगालो ज्या प्रभू रामचंद्राचं चरित्र माता जिजाऊन शिवनेरी किल्ल्यावर सांगितलं बाळाला तर राजा छत्रपती घडला. हे लक्षात ठेवले पाहिजे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनाचे बघल्यानं कसं घडलं माहिती करू आपल्या म्हणाला. घडणार? <laughs> काय बी काय बी सिरियल बघल्या जमना हो. जे करायचं तेच कर्तव्य माय बाबानं केलं. तर लेकरं घडतं.
उदय बसते प्राण सांडेल उर्मिला पती म्हणून औषधी मध्यरात्री नेऊन इच्छित मी आलो.
आता उर्मिलेचा पती उठवायचा आहे. लई बोलताय या गोष्टीवर पण आकडत घ्यायचा आहे. लवकेच्या लगे असणार लक्ष्मणाला उठवायचं बाबा म्हणून औषध देण्यासाठी आलो.
सुग्रीवे सहित वानर
सकळ
सकळ श्रीरामाचे किंकर राम माझे हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
माझे. कसं आहे म्हणजे मी रामाचा दूत आहे आज रामाचा सेवक आहे. आणि कधी कधी मला काय म्हणतात? हनुमान वीर म्हणतात. विघ्न मला करू नका रामाच्या कार्याला विघ्न करू नका. कारण कसं आहे ज्यानं ज्यानं राम कार्याला विघ्न करील त्याचं त्याचं तळपट निघाल्याशिवाय राहत नाही. ही आजची असंख्य पुराणानं नोंद घेतलेली आहे. पुढे आता तुम्हाला दृष्टांत येऊन गेलेले आहेत कपटाचे विषय झालेले आहेत अनेक गोष्टीचे विषय पुढे झालेले आहेत. पण काय? जास्त असणार काय मला विघ्न करू नका. मला कधी कधी हनुमान वीर म्हणले म्हणतात म्हणून मारुतीराय सांगितलं पण चमकल नाही कोणाला? या गंधर्वाला.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न पुढीलाशी करिता चरण क्षीरद्रगुणंदन क्षोभेल.
भगवंताला राग येईल असं कार्य तुम्ही करू नका. हा जोडून विनंती आहे म्हणजे. पुढे लिहिलं
पुंडलिका
एवढी गोष्ट. देवाला राग येईल असं तुम्ही कार्य करू नका. देवाला जर राग आला तर तुमचा भारा बाधा येळ लागू दे ना म्हणाले.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय राजा रामचंद्र भगवान की जय शिवाजी महाराज की जय
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
संभाजी महाराज की जय जय.
जय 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 श्रीराम.